मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज योग या बोरमाळ तांडा, तालुका सोयगाव या बोरमाळ तांडा या गावी येण्याचा योग आला आणि योगायोगाने असा की आमचे मित्र जाधव बऱ्याच वर्षाच्या नंतर त्यांची आणि आमची भेट या बोरमाळ तांड्यावर या ठिकाणी झाली आणि जीव म्हणजे जीव म्हणजे जीवाला एक आनंद या ठिकाणी झाला. आणि आज या बोरमाळ तांड्याला आलो असता ते एकदम आपुलकीचे जिव्हाळ्याचे लोक आम्हाला या ठिकाणी भेटले. कारण मित्रांनो, तुम्ही कुठेही जा, जी गावाची मजा आहे ती शहरामध्ये त्या ठिकाणी दिसून येत नाही. कारण जी आपुलकी जिव्हाळा आज आम्ही त्या ठिकाणी नुसतं आपल्या राठोड सरना आम्हाला त्या ठिकाणी बोलवलं असता तर त्या ठिकाणी कमीत कमी दहा वीस दहा वीस लोक त्या ठिकाणी जमले आणि आमची विचारपूस या ठिकाणी करायला लागले. तर एक जिव्हाळी आपुलकीची जी गोडी गावामध्ये आहे ती शहरामध्ये या ठिकाणी दिसून येत नाही. तर आज या बोरमाळ तांडे गावात येण्याचं कारण असं की जो आठ पंधरा दिवसापूर्वी जो ढगफुटीचा पाऊस झाला होता आणि या पावसामुळे महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तर शेतकऱ्यांचं पूर्ण माल त्या ठिकाणी सडला पडला, खराब झालेला आहे आणि कुठेतरी शासनाच्या माध्यमातून त्यांचे पंचनामे त्या ठिकाणी करण्यात आले. आणि मला वाटतं आताच मुख्यमंत्री साहेबांनी काही पॅकेजही या शेतकऱ्यांना या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर या ठिकाणी दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांना फुलनी फुलाची पाकळी शासनातर्फे या ठिकाणी मदत होणार आहे, तर एक आनंदाची गोष्ट आहे. पण बऱ्याच ठिकाणी काही लोकांच्या बऱ्याच अडचणी, आज आम्ही या बोरमाळ तांडे गावाला आलो असता तर बऱ्याच रस्त्याच्या काही जणांना घरकुलचा लाभ या ठिकाणी भेटलेला नाही. तर कुठेतरी याला कारणीभूत आपण सुद्धा आहे. कारण काय होतं, ज्या वेळेस निवडणूक असतात तर आज मी तुम्हाला सांगतो, आमच्या चिंचोली लिंबाजी गावाची परिस्थिती सांगतो. कारण आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं बिगुल त्या ठिकाणी वा वाजलेलं आहे आणि बरेच राजकीय मंडळींचे फोटो सोशल मीडियावर त्या ठिकाणी येत आहे, भावी जिल्हा परिषद सदस्य, भावी पंचायत समिती सदस्य. पण आम्ही गेल्या बऱ्याच वर्षापासून, मला वाटतं दहा पंधरा वर्षापासून आम्ही चिंचोली परिसरामध्ये, नाचेलवेल करंजखेड परिसरामध्ये त्या ठिकाणी फिरत असतो. अनेक रस्त्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे, अनेक पुलासाठी आम्ही त्या ठिकाणी गाऱ्यात लोटांगण घालून, त्यानंतर गडूळ पाण्यात आंघोळी करून अनेक रस्त्यासाठी, अनेक लोकांच्या वाड्या वस्त्याच्या ज्याही अडचणी घरकुलाच्या असो त्या अडचणीसाठी आम्ही गेल्या दहा पंधरा वर्षापासून सामाजिक कार्य करत आहोत. तर आता ज्या वेळेस लोकांवर आता जे पंधरा दिवसापूर्वी ढगफुटीचा पाऊस झाला तर कोणत्याही राजकीय पुढाऱ्याने त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन तिथला व्हिडिओ काढ आणि शेतकऱ्यांचं सांत्वन त्या ठिकाणी केलेलं नाही. पण जिल्हा परिषदच्या निवडणुका त्या ठिकाणी सुरू झाल्या तर आता बऱ्याच राजकीय पुढाऱ्यांचे स्टेटस मोबाईलवर त्या ठिकाणी येत आहे, त्यांचे कार्यकर्ते त्यांचं स्टेटस ठेवत आहे, भावी जिल्हा परिषद सदस्य, भावी पंचायत समिती सदस्य. पण ज्या वेळेस शेतकऱ्यावर हो त्यानंतर आम नागरिकावर, वंचित लोकांवर अडीअडचणी आल्या त्यावेळेस हे लोक त्या ठिकाणी दिसले नाही. तर हा दोष त्यांचा नाही, हा दोष आपला आहे. कारण त्या राजकीय लोकांना, जे प्रस्थापित राजकारणी लोक आहेत त्यांना माहिती आहे की या राज सामाजिक कार्यकर्त्यांनी दहा पाच वर्षे किती सामाजिक कार्य करू द्या, पण जे हे मतदार बंधू आहे या मतदार बंधूंना ऐन टायमावर आम्ही हजार पाचशे रुपये त्या ठिकाणी देतो आणि आम्ही त्यांचं मतदान या ठिकाणी घेतो.
म्हणजे त्यांना माहिती आहे, त्या त्यांना माहिती आहे का बाबा आपल्याला हे लोक हे आपण यांना मटण दारूची लालूच देऊन आपण या ठिकाणी निवडून येतो आणि आपणही त्यांच्या भूलथापेला त्या ठिकाणी बळी पडतो. जर पाचशे रुपये मतदान दिलं तर आपल्याला वर्षाला शंभर रुपये त्या ठिकाणी ते आपल्याला शंभर रुपये म्हणजे शंभर रुपये वर्ष त्या ठिकाणी पडतं. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व गावकरी मंडळांना, वंचित घटकांना या ठिकाणी सांगू इच्छितो की मतदान करताना आपण विचारपूर्वक करा. जो माणूस आपल्यासाठी सतत चोवीस तास उपलब्ध राहील अशाच माणसाला आपण मतदान करा. नाहीतर काय होतं, आपण त्यांच्या भूलथापेला हजार पाचशे रुपयाला बळी पडतो आणि पाच वर्ष आपल्याला तो माणूस त्या ठिकाणी आपल्या कामाला येत नाही, कारण त्यांनी आपल्याला पैसे त्या ठिकाणी दिलेले असतात, आपलं मतदान त्या ठिकाणी विकत घेतलेलं असतं, त्यामुळे तो आपल्या कामाला त्या ठिकाणी बळी पडत नाही, कारण त्यानं जो पैसा लावलेला असतो तो डबल करण्याचा त्याचा प्रयत्न असतो, त्यामुळे तो आपल्या सुखादुखाला त्या ठिकाणी धावून येत नाही. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे त्या मतदानाचा वापर आपण चांगल्या पद्धतीने करा आणि ज्या वेळेस चांगल्या पद्धतीने केला तर आपल्या वाडी वस्तीचा विकास शंभर टक्के होले झाल्याशिवाय राहणार नाही. आता आपले हे जाधव साहेब आहे, एकदम सुशिक्षित आहे. अरे आपल्या माणसाला मोठं करा ना. आपण काय करतो, आपल्या माणसाला त्या ठिकाणी नाही नाही त्याला काय काम आहे, आणि एखादा पैशावाला येतो शहराच्या ठिकाणून किंवा एखादा चांगला बागायतदार त्या ठिकाणी येतो आणि तो निवडणुकीला त्या ठिकाणी उभं राहतो, पण त्याला गरिबीची जाणीव त्या ठिकाणी नसते, कारण त्याच्याकडे पैसा असतो, तो पैशाच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवडून येतो. पण जो जाधव सारखा माणूस आपल्या वाड्या वस्त्यामध्ये आयुष्यभर गोरगरिबांच्या सेवेसाठी त्या ठिकाणी हजर राहतो आणि आपल्याला त्याची किंमत त्या ठिकाणी कळत नाही. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की आपल्याच वाडी वस्तीतील झोपडपट्टीतील माणूस मोठा करा, त्याला त्या ठिकाणी निवडून द्या. अरे कौल या मोठमोठ्या लोकांना आपण निवडून देणार आहे, जो आपल्या गावासाठी दिवस रात्र काम करेन अशाच लोकांना आपण या ठिकाणी निवडून द्या, असं या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक येणार आहे. आता आम्ही बरेच सामाजिक कार्य करत असताना आम्हाला कोणत्याच लोकांना आताच एक वृत्तपत्रामध्ये प्रस्थापित राजकारणी लोकांचं भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्या ठिकाणी पेपरमध्ये फोटो आला आणि आम्ही गेले दहा पंधरा वर्षापासून चिंचोली परिसर असो, करंजखेड परिसर असो, नाचिवलेल परिसर असो, या गावामध्ये सतत चोवीस तास लोकांच्या सेवेत त्या ठिकाणी हजर असताना आमचं त्या पेपरमध्ये फोटो त्या ठिकाणी दिसून आला नाही, तर कुठेतरी खंत दिसून येते आणि एक जाणवतं की राजकारण हे प्रस्थापित लोकांचं गोरगरिबाचं नाही आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला लोकशाही दिलेली आहे आणि प्रत्येकाने निवडणुकीमध्ये सहभागी व्हा आणि आपल्या माणसाला मोठं करा, जेणेकरून ते आपल्या गावाची सेवा या ठिकाणी करू शक करू शकतो. तर आज आम्ही या वट्टण बोरमाळ तांडा या गावाला आलो असता तर या गावामध्ये खरंच खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अनेक जणांच्या शेती त्या ठिकाणी वाहून गेलेल्या आहे, एकीकडे शेती वाहून गेली आणि वाळू या शेतामध्ये या ठिकाणी उभ या ठिकाणी जमा झालेले आहे. तर कुठेतरी शासनाने या लोकांना नुसती नुकसान भरपाई न देता, कारण त्यांची जमिनीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, तर त्यांना वेगळा पंचनामा करून वेगळी नुकसान भरपाई या ठिकाणी देण्यात यावी असं त्या शेतकरी बांधवाचं म्हणणं आहे. आणि आताच वकील साहेबांनी खूप चांगला संदेश या ठिकाणी दिलेला आहे, कारण आपल्या शेतकऱ्यावर खूप मोठं संकट आलेलं आहे आणि मागच्या वर्षी निवडणुकीच्या टायमाला शासनानं आपल्याला आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी करण्यात येईल, पण झालं एक वर्ष अद्यापही शेतकऱ्यांची कर्जमाफी त्या ठिकाणी झालेली नाही. पण असो, पण पुन्हा शेतकऱ्यांचं दुर्दैव असं की पुन्हा ढगफुटीचा पाऊस पडला आणि शेतकऱ्यांचं होतं का नव्हतं त्या ठिकाणी झालं आणि शेतकऱ्यावर कुठेतरी फाशी घेण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. पण वकील साहेबांनी या ठिकाणी सांगितलं का आपण कष्टकरी माणसं आहे, कोणीही आत्महत्याचा विचार मनामध्ये आणू नये, कारण जान है तो जहान है, सर सलामत तो पगडी पचास. जर आपल्याला काही झालं तर आपल्या परिवाराला कोण पाहणार आहे? काय आपल्या लहान मुलाला, बायको पोराला आपणच आधार आहे. लोक तुम्हाला सांगतो नुकसान, अरे ज्याचे पैसे आपण जरी कोणाचे व्याजा गिजा न उधारीवर खतबीजो येणार तो जीव घेणार आहे का आपला पैसा? आपण या या जरी आपलं पावसाळ्याचं सीझन गेलं पण येणाऱ्या चार महिन्याचं जे पुढचं सीझन आहे त्याच्यात त्याचे पैसे देऊ, नाहीतर टप्प्याटप्प्याने आपली नियत शाबूत आहे, आपण लोकांचे पैसे देणार आहे. पण जर आपल्याच खिशात या ठिकाणी पैसे नाही तर आपण कुठे जाणार आहे? ज्यावेळेस आपलं शेतातलं पिकन आपण त्याचा एक रुपया या ठिकाणी ठेवणार नाही, कारण शेतकरी स्वाभिमानुस आहे, स्वाभिमानी माणूस आहे, ते लोकांचे पैसे त्या ठिकाणी बुडवत नाही. पण ज्यावेळेस शेतकऱ्यांचे चांगले दिवस येतील, सगळ्यांचे कर्ज त्या ठिकाणी थोडे थोडे का व्हायना त्या ठिकाणी देण्यात येईल. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की कोणीही आत्महत्याचा विचार मनामध्ये आणू नका, कारण जीवन हे एकदाच मिळतं.
हाँ मामा, हाँ मामा. अरे मग शूट वो शूटिंग ले रहो
आणि आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी भूमिहीन माणूस आहे, मला पाठी ठेवायला त्या ठिकाणी जागा नाही.
शूटिंग ले रहो शूटिंग.
अरे तुम्ही चार चार पाच पाच एकर जमिनीचे मालक आहे, एका गुंठ्याची किंमत पाच लाख रुपये.
ये आवाज़ को नहीं आ रहा कहीं? ये या तो एक काहीतरी ले रहे शूटिंग ले रहो मग
अरे एक गुंठा कधी विकला तर आपण काही जणांचं कर्ज त्या ठिकाणी फेडू शकतो. आणि आपण त्या एका गुंठा गेला तर जाऊ दे ना, आपल्या चार पाच एकर जमीन काही काही लोकांना तर काहीच नाही, तर आपण एक गुंठा विकून टाकायचा, पण आपल्या जीवाला काही बरं वाईट या ठिकाणी करायचं नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
काही करू मामा? वो काहीतरी शूटिंग ले रहे जो आवाज़ को नहीं आ रहा? आवाज आ रहा?
आणि आज या बोरमाळ तांडावर या ठिकाणी आलो असता तर खरंच चांगले लोक आहे, सर्वांनी आपुलकीने जिव्हाळ्याने आम्हाला प्रेम या ठिकाणी दिलं. आणि वकील साहेब जास्त बोलून मी पण वकील साहेब सर्वांना एक सांगू इच्छितो की आपण या खा खानदेशी पट्ट्यामध्ये फिरत असतो तर बोरमाळ तांड्याला आपण आठ दिवसातून एकदा का व्हायना या ठिकाणी रोज भेट देतो, कारण चांगले प्रेमाळ्याचे जिव्हाळ्याचे लोक या ठिकाणी आहे.
आए क्या आवाज़? और चिंचोलीरचे नाही हो, चिंचोलीरचे मारे दोस्त तो ॲडव्होकेट वानखेडे वकील वो आए तो.
आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
चल मामा.
तुम्हाला.
फोटो घ्या, फोटो घ्या.